अहिल्यानगरामध्ये बनावट नोटा विक्री करणारी टोळी जेरबंद एक कोटींच्या बनावट नोटांसह तिघांना अटक अहिल्यानगर शहरात बनावट नोटांची विक्री करून त्या बदल्यात खऱ्या नोटा घेऊन फसवणूक करणाऱ्या तिघा जणांच्या टोळीला स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने जेरबंद केले असून या कारवाईत तब्बल एक कोटी रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत स्थानिक गुन्हा शाखेला माहिती मिळाली होती की बनावट नोटा विक्री करून त्या बदल्यात खऱ्या नोटा घेणारी टोळी टायनेटिक चौक परिसरात व्यवहारासाठी येणार आहे त्यानुसार पथकाने सापळा रचून कारवाई केली या कारवाईत इंद्रजीत पवार दीपक भंडारकर आणि शरद शिंदे या तिघांना अटक करण्यात आली आहे संबंधित आरोपी बनावट नोटा विक्री करूनच थांबत नसून त्या बदल्यात खऱ्या नोटा घेऊन पुन्हा फसवणूक करण्याचा डाव आखत असल्याची माहिती समोर आली आहे पोलिसांनी आरोपींकडून एक कोटी रुपयांच्या बनावट नोटा जप्त केल्या असून पुढील तपास सुरू आहेत काल आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली की एक बनावट नोटा खऱ्या असल्याच्या भासून किंवा बनावट नोटा देऊन त्याबद्दल खऱ्या नोटा स्वीकारायच्या आणि त्याच वेळेला तिथं पोलिसांची धाड टाकली असं तर करून दुसरी टीम येऊन त्या लोकांना घेऊन जाणार अशा पद्धतीने फसवणूक करणाऱ्या टोळीबद्दल इन्फॉर्मेशन मिळाली त्याप्रमाणे आम्ही कायनेटिक चौकाच्या ठिकाणी सापळा लावला असता आम्हाला एक आर्टिका गाडी आणि एक मोटरसायकल आणि त्याच्यावरील तीन लोक आम्हाला मिळून आलेले आहेत त्यांना आम्ही ताब्यात घेतलेले आहेत त्यांच्यासोबत इर्टिका गाडीमध्ये बनावट नोटांचे बंडल्स मिळाले ते बनावट नोटा म्हणजे ज्या चिल्ड्रन बँकेच्या नोटाचं बंडल ठेवून त्याच्यावर पाचशे रुपयाची बनावट नोट लावली जाते आणि त्या नोटा समोरच्याला आ, एक लाखाला दहा लाख अशा पद्धतीने त्या दिल्या जातात आणि त्याप्रमाणे त्या आणि त्या लोकांना जप्त केलं त्याच वेळेला त्या आमदाराचा फायदा घेऊन त्यांच्या सोबत असलेली स्विफ्ट गाडी आणि त्यातील इतर तीन आरोपी ते पळून गेलेले आहेत ह्या तीन लोकांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध तोफखाना तो पोलिस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे या लोकांनी यापूर्वी अनेक लोकांना असं फसवलं असून काल लोक परवाच त्यांनी कोपरगाव पोलिसांच्या हद्दीत अशी फसवणूक केल्याचं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे तर याद्वारे मी सगळ्यांना आवाहन करतो की असे जर कोणाची फसवणूक झाली असेल त्यांनी तोफखाना पोलिसांशी संपर्क साधावा डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा